Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. सर्वात पहिले मराठी नूतन वर्षाच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या आपणास सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज देखील आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर असा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. आज आपण अशा प्रकारची वाक्य बघणार आहोत की त्या वाक्यांमध्ये More Thanचा उपयोग कसा करतात. More than, मग More Thanचा उपयोग करून आपण कोणकोणत्या प्रकारची वाक्य लिहू शकतो, बोलू शकतो किंवा त्यांचे वाचन करू शकतो. म्हणजे More Thanचा उपयोग करून आपण आकर्षक वाक्य बनवू शकतो. आपल्या बोलण्यामध्ये, लिहिण्यामध्ये एक आकर्षकता येत असते, एक सुंदरता येत असते, एक नाविन्यता येत असते. या सर्व गोष्टींसाठी More Thanचा उपयोग करून आपण इंग्रजी कशी बोलू शकतो किंवा इंग्रजीमधील More Thanचा उपयोग करून इंग्रजीची वाक्य कशी लिहू शकतो हे आपण बघणार आहोत. लक्षात घ्या, सर्वात सुरुवातीला म्हणजे More Than म्हणजे काय, म्हणजे इंग्रजीच्या वाक्यामध्ये More Thanचा काय अर्थ होतो आणि कोणत्या अर्थाने More Than वाक्यांमध्ये वापरला जातो. लक्षात घ्या, हा More Than म्हणजे काय, च्यापेक्षा जास्त, च्यापेक्षा अधिक, च्यापेक्षा भरपूर, च्यापेक्षा जास्त, च्यापेक्षा अधिक, च्यापेक्षा भरपूर. आता अधिक, जास्त आणि भरपूर हे समानार्थी शब्द आहेत, राईट. तर अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला लिहायची असतील, अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला बोलायची असतील तर अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये आपण More Thanचा उपयोग करू शकतो. मग आता फक्त More Thanचा उपयोग करणे म्हणजे आपल्याला त्या प्रकारची वाक्य समजली का? More Thanचा उपयोग करून आपण वाक्य बोललो म्हणजे संपलं का? More Thanचा उपयोग करून वाक्य लिहिलं म्हणजे प्रश्न तिथं संपला का? नाही. मग नेमकं More Than वाक्यामध्ये उपयोग करण्याचा नियम काय आहे हे समजणं देखील फार महत्वाचं आहे. लक्षात घ्या, आता पहिलं वाक्य आहे, माझ्याकडे तुझ्यापेक्षा जास्त पुस्तके आहेत. पहिलं वाक्य काय आहे? माझ्याकडे तुझ्यापेक्षा जास्त पुस्तके आहेत. आता लक्षात घ्या, माझा म्हणजे इथं माय नाही येणार, आय येणार. आय काय येणार? I, right. मग या माझ्यासाठी आपण लिहिला आय. काय लिहिला? आय. आता जेव्हा सुरुवातीला वाक्यामध्ये, लक्षात घ्या बरं का, आता जेव्हा सुरुवातीला वाक्यामध्ये कर्त्यासोबत जर कडे असा शब्द आला किंवा कधी कधी जवळ म्हणजे माझ्या जवळ किंवा माझ्याकडे असे शब्द जर आले, माझ्याकडे, तुझ्याकडे, तिच्याकडे, आमच्याकडे, है ना, सीताकडे, गीताकडे, रमेशकडे, सुरेशकडे, श्रीरंगकडे, रुपालीकडे, है ना, रुपाली जवळ, बरोबर आहे की नाही? तर अशा प्रकारचे शब्द जेव्हा येतात कर्त्याला लागून, म्हणजे माझ्याकडे, तुझ्याकडे, तुझ्याजवळ, तर हा कडे आणि शेवटचा शब्द बघायचा. म्हणजे या ठिकाणी देखील मी आज तुम्हाला SLB ही टेक्निक शिकवत आहे. म्हणजे SLB टेक्निकच्या मदतीने तुम्ही More Than चा उपयोग कसा करू शकता. S म्हणजे काय? सब्जेक्ट. L म्हणजे काय? लास्ट मध्ये जाणे, म्हणजे शेवटी जाणे. आणि B म्हणजे काय? बॅक बॅक येणे, परत वापस येणे. लक्षात घ्या. तर माझ्यासाठी आय, कडे आणि हायसाठी हॅव. लक्षात घ्या, I have म्हणजे आता हा पूर्ण अर्थ झाला, I have म्हणजे माझ्याकडे. मग आता माझ्यासाठी आय, कडे आणि हायसाठी हॅव लिहिला मी, I have. आता बघा उलट यायचे ना, जास्त पुस्तके, जास्त पुस्तके, मग जास्तसाठी काय? मोर. बघा I have more, पुस्तके म्हणजे काय? बुक्स. पुन्हा सांगतो, लक्षात घ्या. हा आय माझ्यासाठी लिहिला मी, कडे आणि हायसाठी हॅव लिहिला, जास्तसाठी मोर लिहिला, पुस्तकेसाठी बुक्स लिहिला, म्हणजे मोर बुक्स. आता हा जो शब्द आहे पेक्षा, या पेक्षासाठी वापरायचं दॅन. काय वापरायचं? दॅन, राईट. आणि उरला शब्द तुझ्या म्हणजे यू. तुमच्या लक्षात आलं का वाक्य काय केलं मी? बघा, या माझ्यासाठी आय, कडे आणि हायसाठी हॅव, जास्त पुस्तके हा एकच शब्द समूह आहे म्हणून जास्तसाठी मोर, पुस्तकांसाठी बुक्स आणि पेक्षासाठी दॅन आणि तुझ्यासाठी यू. मग हे वाक्य कसं आहे मराठीमध्ये बघा, माझ्याकडे तुझ्यापेक्षा जास्त पुस्तके आहेत. मग इंग्लिशमध्ये या वाक्याला कसं बोलणार? I have more books than you. म्हणजे इंग्रजीमध्ये काय? माझ्याकडे तुझ्यापेक्षा जास्त पुस्तक आहेत. दुसरं वाक्य बघा, तिला तुझ्यापेक्षा जास्त भूक लागली आहे. आता तिला म्हणजे काय? शी. लक्षात घ्या बरं का, तिला म्हणजे काय? शी. मग आता तिलासाठी शी लिहिलं, मग डायरेक्ट कुठे जायचं? शेवटी. मग हाय शब्द आहे, मग हायसाठी काय? इज. बघा, शी इज. आता जास्त भूक लागली है ना, जास्त भूक लागली, मग जास्त म्हणजे काय? मोर. आणि भूक लागली म्हणजे काय? हंग्री. आणि पेक्षा म्हणजे काय? दॅन.
आणि तुझ्या म्हणजे काय? You. Are you getting? समजतंय ना? बघा, वाक्यामध्ये मी तुम्हाला मोर दॅनचा उपयोग कसा करतात ते शिकवत आहे. त्यामुळे मी 7-8 प्रकारची वाक्य घेतलेली आहेत. एकदम सोपं आहे. म्हणजे with the help of more than you can speak impressive sentence, you can use or you can make very beautiful communication between and among so many people, right? तिसरं वाक्य बघा, तो तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे. आता तो म्हणजे काय? ही. मग तो वरून डायरेक्ट शेवटी जायचं हाय. हाय म्हणजेच काय? इज. लक्षात घ्या, he is, तो साठी ही, हाय साठी इज. जास्त हुशार, जास्त म्हणजे काय? मोर. हा मोर, राईट? जास्त म्हणजे काय? मोर. आणि हुशार म्हणजे काय? इंटेलिजंट, राईट? पेक्षा म्हणजे काय? दॅन. तुझ्या म्हणजे काय? यू. येतंय का लक्षात? बघा, लक्षात घ्या. Step by step you can understand. म्हणजे मराठीत वाक्य जसं आपण सहज लिहू शकतो, तर त्या मराठीचं वाक्य आपण सहज बोलू शकतो किंवा लिहू शकतो, राईट? त्यामुळे तर म्हणतात की बाकीच्या गोष्टी आपल्याला उशिरा कळल्या तरी चालेल, पण भाषेच्या संदर्भात चारही कौशल्य आपली विकसित झाली पाहिजे. LSRW, listening, speaking, reading and writing. त्याच्यानंतर वाक्य बघा, रोहनला तुझ्यापेक्षा जास्त गुण आहेत. गुण आहेत म्हणजे काय? परीक्षेमध्ये त्याला जास्त गुण मिळाले असतील. रोहनला तुझ्यापेक्षा जास्त गुण आहेत. आता रोहनला म्हणजे काय? रोहन, राईट? रोहनला. आता बघा, ला, ली, ले, राईट? किंवा कडे किंवा जवळ, या सर्वांसाठी have, has वर्तमान काळामध्ये वापरतात आणि हॅड भूतकाळामध्ये वापरतात. मग रोहनला, मग रोहन सिंग्युलर आहे का प्लुरल? सिंग्युलर आहे. मग रोहनला आणि हाय यासाठी काय? रोहन हॅज. रोहन हॅज. जास्त म्हणजे काय? मोर. गुण म्हणजे काय? मार्क्स, मोर मार्क्स. पेक्षा म्हणजे काय? दॅन, राईट? आणि तुझ्या म्हणजे काय? You. By this way you can write. आता इथं मी हॅज काय घेतलं माहिती ना? मी जर इथं असं घेतलं असतं रोहन, रोहन आणि is, Rohan is a more marks than you, तर ते व्याकरणिक चुकीचं झालं असतं. म्हणजे जेव्हा कर्त्याच्या जोडीला कडे, जवळ, ला अशी अक्षर किंवा शब्द आली तर त्यावेळेला वर्तमान काळामध्ये have, has वापरतात आणि भूतकाळामध्ये हॅड वापरतात. अजून सोपं सांगतो, एखादी गोष्ट जर आपल्या मालकीची असेल, आपल्या हक्काची असेल, तेव्हा have, has वर्तमान काळामध्ये वापरतात आणि भूतकाळामध्ये हॅड वापरतात. मग have, has केव्हा वापरतात किंवा हॅड केव्हा वापरतात याच्यावर देखील माझे एक दोन व्हिडिओ मी माझ्या Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, आपण बघू शकतात, म्हणजे आपल्या कॉन्सेप्ट क्लिअर होतील, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, सोने हे इतर कोणत्याही धातूपेक्षा अधिक मौल्यवान आहे. हा शब्द काय? मौल्यवान आहे. सोने बघा, गोल्ड, गोल्ड, सोन्यासाठी काय लिहिलं मी? गोल्ड. हाय म्हणजे काय? Is, gold is, right. अधिक मौल्यवान म्हणजेच काय? मोर. मौल्यवान म्हणजे valuable. Gold is more valuable, अधिक मौल्यवान म्हणजे मोर व्हॅल्युएबल, पेक्षा म्हणजे काय? दॅन, कोणत्याही धातू म्हणजे काय? Any other metal. Okay, अक्षर जर समजत असेल, मी बोलत असताना लिहून काढा. आता हे शेवटचे वाक्य तुम्हाला करायचे आहे, म्हणजे या शेवटच्या वाक्यामध्ये आपल्याला मोर दॅनचा उपयोग करून दाखवायचा आहे. बघा वाक्य काय आहे, तुम्हाला जर स्पष्ट दिसत नसेल किंवा समजत नसेल तर मी वाचून दाखवतो. ताजमहल जगातील इतर कोणत्याही स्मारकांपेक्षा अधिक प्रसिद्ध आहे. पुन्हा वाचतो, ताजमहल जगातील इतर कोणत्याही स्मारकांपेक्षा अधिक प्रसिद्ध आहे. तर तुमचे उत्तर असं यायला पाहिजे, Taj Mahal is more famous than any other monuments in the world. आलं लक्षात? अशा प्रकारचं आपलं ट्रान्सलेशन यायला पाहिजे. तर बघा, मोर दॅनचा उपयोग करणं फार महत्वाचं आहे. म्हणजे आपण इंग्रजी बोलत असताना किंवा इंग्रजी लिहित असताना आपण सहज साधी वाक्य बोलतो. म्हणजे आपण जर बिगिनर असाल किंवा आपण सुरुवातीला एक लर्नर म्हणून इंग्रजी शिकत असणार किंवा त्याचा अभ्यास करत असणार तर ठीक आहे, पण इंग्रजीच्या बऱ्याचशा बेसिक गोष्टी समजल्यानंतर आपल्याला जर फिगरेटिव्ह लँग्वेज बोलायची असेल, म्हणजे अलंकारिक भाषा, मग ती मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, कोणती असेल, तर त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे शब्द, वेगवेगळ्या प्रकारची व्होकॅबलरी, वेगवेगळ्या प्रकारचे शब्दसमूह, वेगवेगळ्या प्रकारचे फिगर ऑफ स्पीच हे वापरता आले पाहिजे. तेव्हा आपली भाषा ही आकर्षक वाटत असते आणि आपल्या बोलण्याचे इतरांवर प्रभाव पडत असतो. पुन्हा सांगतो मोर दॅनचा उपयोग. More दॅन म्हणजे च्यापेक्षा जास्त, च्यापेक्षा अधिक.
राईट? तर आजचा हा व्हिडिओ आपला कसा वाटला, याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आज आपल्या सर्वांकडून एकच मागणी मागत आहे, लक्षात घ्या बरं का. माझे व्हिडिओ जे जे बघतात, मग ते पालक असतील, विद्यार्थी असतील, गृहिणी असतील, नोकरदार असतील, जे कोणी असतील, तर आज मला तुमच्याकडून एक गिफ्ट पाहिजे. बघा, आज नवीन दिवस आहे आणि मी कुठेतरी म्हटलं होतं, "Well begun is half done." आजची सुरुवात म्हणजे आधा काम, चांगली सुरुवात म्हणजे अर्ध काम होतं असं म्हणतात. मग आज नवीन वर्षाची एक नवीन सुरुवात आहे. तर बघा, जवळजवळ आपल्या Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर 975 तर 976 सबस्क्रायबर झालेले आहेत. तर या एक दोन दिवसांमध्ये तुम्ही 20 ते 25 सबस्क्रायबर जर वाढले, तर मला असं वाटतं की माझे जे व्हिडिओ तुम्ही बघतात, तर ती एक मला दक्षिणा आहे, लक्षात घ्या. ती माझी एक फीस आहे. मला पैशांच्या स्वरूपात तुमच्याकडून फीस नको, फक्त आशीर्वाद पाहिजे. आणि तुम्हाला जर आशीर्वाद द्यायचे असतील तर जास्तीत जास्त लोकांना किंवा तुम्ही देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही माझी फीस असेल. आणि निश्चितच आपले 975 ते 76 सबस्क्रायबर झालेले आहेत, ते 25, 20-25 झाले तर 100 टक्क्यापर्यंत आपण जातो आणि मला एक प्रेरणा मिळेल, उत्तेजन मिळेल, मार्गदर्शन मिळेल, एक नवीन अजून इच्छाशक्ती माझ्या मनामध्ये निर्माण होईल की आपण अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत किंवा इतरांपर्यंत पोहोचवले पाहिजेत. Thank you very much. धन्यवाद.